गजानन राघोजी गोडघासे आणि मी आलेलो आहे मेहकर. आपल्यापाशी काकू आहेत. या काकूंना आपण जवळपास एक ते दीड महिना झाले अगोदर आपण अमृत ज्यूस दिलं होतं. त्यांना काय काय आजार आहे, काय काय आजार होता आणि किती दिवसापासून होता हे आपण त्यांच्या तोंडून ऐकणार आहोत. नमस्कार काकू.
नमस्कार.
मला सांगा, तुम्हाला काय आजार होता अगोदर?
नाव सांग.
माझं नाव इंदिरा बाबूराव कडू. मी मेहकरवरून बोलते. मला गुडघ्याचा आजार होता 4 वर्षापासून.
येस येस.
त्याच्यानंतर माझा हात पण दुखत होता मानेपर्यंत, मान दुखत होती, पाठ कंबर दुखत होती माझी आणि मला ॲसिडिटी पण खूप होती. त्याच्यामुळे मी अमृत ज्यूसचा वापर केला. तर अमृत ज्यूसमुळे मला 2 बॉटलमध्येच माझा हा आजार माझा कमी दिवसाचा होता, एका वर्षाचा, तर तो आजार मला 2 बॉटलमध्ये कमी झाला. गुडघ्याचा आजार माझा 4 वर्षापासूनचा होता. तर गुडघ्याला आता मला 70 ते 80% आराम आहे. 20% आराम म्हणजे आराम पडायचा राहिला.
बरोबर.
तर तो पण पडेल, कारण मला जे खात्री आहे.
म्हणजे हा ज्यूस आहे.
हां, अमृत ज्यूस.
बरोबर, हा ज्यूस आहे.
हां हां हा ज्यूस, हां, हा ज्यूस मी घेतला.
बरोबर. बघा मित्रांनो, काकूंना 2 महिन्यामध्ये म्हणजे 2 बॉटलमध्ये जवळपास गुडघ्यांचा आजार पण 70% कमी झाला आहे.
हां.
त्यांच्या हातापायाला मुंग्या येत होत्या ते पण कमी झाला आहे आणि ॲसिडिटी पण त्यांची कमी झालेली आहे.
आणि माझं वजन पण माझं 4 किलो कमी झालं.
बघा बघा, अजून वजन पण कमी झालंय. म्हणजे 2 बॉटलमुळे कमीत कमी 4 आजार शरीरामधले कमी झाले. जवळपास 4 आजारापासून जर वेगळं करायचं म्हणलं तरी 4 आजाराला 4 डॉक्टर बघावं लागतात.